नमस्कार, Education and study या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल presenttense याबद्दल माहिती बघितलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिजिट करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण present continuous tance याबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. Present continuous tense. आता present continuous tenseमध्ये एखादी क्रिया चालू आहे असा अर्थ व्यक्त करण्यासाठी हा काळ वापरला जातो. जवळचे भविष्य दर्शविण्यासाठी सुद्धा हा काळ वापरला जाऊ शकतो. जसे त्याचे नवीन पुस्तक लवकरच येत आहे. आता present continuous tense या काळाचं आपण स्ट्रक्चर बघूया. स्ट्रक्चर म्हणजे सूत्र. तर या काळाचं सूत्र आहे S plus am is are plus V plus I N G plus O. आता एक्झाम्पल पाहण्या अगोदर ॲम is आरचा फरक पाहून घेऊ. तर आयसोबत ॲम वापरतात. आय सोडून कोणत्याही एकवचनी शब्दासोबत इज वापरतात. अनेकवचनी शब्दासोबत आणि यू सोबत नेहमी आर वापरतात. Present continuous tenseची आता काही उदाहरणे बघूया. तर उदाहरण आहे मी जात आहे. तर इंग्लिशमध्ये होईल I am going. दुसऱ्या नंबरचं उदाहरण आहे तो जात आहे. त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट होईल he is going. तीन नंबरचं उदाहरण आहे ते जात आहेत. इंग्लिशमध्ये होईल they are going. चौथ्या नंबरचं उदाहरण बघा, मी इंग्रजी शिकत आहे. तर त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन होईल I am learning English. पाचव्या नंबरचं उदाहरण बघा, मी शिकवत आहे. तर इंग्लिशमध्ये होईल I am teaching. सहाव्या नंबरचं उदाहरण बघा, तो आता कमवत आहे. तर त्याचं इंग्लिशमध्ये होईल he is earning now.
मित्रांनो, काळ शिकत असताना हे स्ट्रक्चर म्हणजे सूत्र खूप महत्त्वाचे आहे. हे आपण नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे, कारण सूत्र जर लक्षात असेल तर काळ शिकायला खूप सोपं जातं. तर मित्रांनो, ही होती प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सबद्दल माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.